या विधेयकामध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं मी वाचली आणि ते लक्षात आली का 95% आत्महत्या ह्या मराठ्यांच्या आहे असं मी म्हणत नाही, विधेयक म्हणतं. आणि विधेयकाच्या या संशोधनानंतर आखरी आमचं म्हणणं नेहमी बरोबर होतं का आरक्षणामुळं कुटुंब सुखी होऊ शकते, शेतकऱ्याच्या प्रश्नामुळं अख्खं गाव आणि देश सुखी होऊ शकते. अजूनही राज्यकर्त्याच्या लक्षात आलं नाही आणि ते लक्षात नाही आलं याचं दुःख आहे. मला वाटते मराठ्याला आरक्षण आता कायदा पारित झाला, त्याचा वेळ काही जाऊ द्यावं आणि जरांगे साहेबांनी आता थोडं आंदोलन मागं घेऊन पुन्हा अभ्यास करून आणि प्लॅनिंग करून समोरचे पावलं टाकले पाहिजे. जे छत्रपती शिवाजी महाराजची नीती होती त्या पद्धतीनं आता त्यांनी आपल्या तब्येतीला सांभाळावं आणि तूर्त आंदोलन स्थगित करून या आरक्षणाचं त्यांनी स्वागत करावं अशी त्यांना माझी नम्र विनंती आहे.
उद्यापासून सरकारची सलाईन बंद असा संताप व्यक्त केला जरांगे.
नाही, मला असं वाटतं का सगळे सोयरेचं जी अधिसूचना आपण काढली होती तर त्यामध्ये 6 लाख आक्षेप आलेले आहेत. ते तपासायला नाही म्हटलं तर 15-20 दिवस लागेल आणि ते आक्षेप क्लिअर केल्यानंतर अधिसूचना मान्य होईल आणि ते लागू होणार. याला पण काही काळ द्यावंच लागतं आहे. आणि मग त्यांनी सर्व विचार करून दोन पावलं मागं घेऊन पुन्हा लढता येतं. आंदोलन आज थांबवलं म्हणजे उद्या लढता येत नाही असे काही पाबंदी कोणावर नाही आहे. म्हणून माझं एक त्यांचं सवंगडी म्हणून मला विनंती आहे का त्यांनी तब्येतीला जपून सध्या आपला उपोषण थांबवावं अशी त्यांना नम्र विनंती करतो. कारण मराठ्याला आरक्षण जर भेटलं तर ओबीसी आणि मराठा असा वाद आहे तो या राज्यातून थोडा शांत होईल आणि राज्य पुन्हा जातीय तणावातून बाहेर निघेल. ते पण फार महत्त्वाचं आहे. कुठलंही राज्य तणावात विकास करू शकत नाही. म्हणून जरांगे साहेबांनी हे महत्त्वाचं पाऊल उचलणं मला वाटते फार गरजेचं आहे. चिंतन मंथन करावं, 10 अधिक लोकांची चर्चा करावी. चर्चा केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये 2-3 महिने जर वाट पाहून जर समाधान होत नसेल तर आंदोलन करायला मोकळं आहे. बऱ्याचदा छत्रपतीनं तह करून पुन्हा ठोकलाय शत्रूले आणि मग तह हा जो आता निर्णय आहे ते थांबून पुन्हा आंदोलन करता येईल ना.